त्यामुळे राजवर्धनसाठी ही MPL जरी चांगली गेली नसली तरी हा नक्कीच विश्वास आहे लोकांमध्ये की राजवर्धन येत्या IPLमध्ये किंवा येणाऱ्या काळात एकंदरीतच त्याचा खेळ एक नॉच वरती घेऊन जाईल. केदार जाधव, अंकित बावणे, नौशाद शेख याच्यानंतर दादा फलंदाज कुठले नाही आहेत त्यांच्याकडे, पण अझीमचं तसं नाही आहे. अझीम पूर्णतः वेगळा खेळाडू आहे, अत्यंत शांत, संयमी असा त्याचा स्वभाव आहे. तर या स्पर्धेचा माझ्या दृष्टीने जर कोणी MVP असेल तर त्यात विजय पावलेचं नाव खूप वरती आहे. तीच गोष्ट रत्नागिरीच्या बॉलिंगची. पुण्याविरुद्ध 117 धावांची कमाल फलंदाजीची इनिंग त्यांनी केली आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात 13 टोलेजंग सिक्सेस होत्या. नमस्कार, मी amol gokhale. साप्ताहिक CCBK तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता वेध लागले आहेत भारताच्या वेस्ट इंडिज दौऱ्याचे, पण नुकतीच महाराष्ट्र प्रीमियर लीगची सांगता झाली आणि मी घेऊन येत आहे या महाराष्ट्र प्रीमियर लीगचा आढावा. महाराष्ट्र प्रीमियर लीग म्हणजेच MPL बद्दल वाईट बोलणारे अनेक लोक सापडतील, पण मी आज लक्ष देणार आहे ते केवळ MPL मधल्या चांगल्या बाबींवर म्हणजेच पॉझिटिव्ह गोष्टींवर.
कॉफी, क्रिकेट आणि बरच काही.
तर सुरुवात करूयात MPLच्या आयकॉन प्लेयर्सपासनं. जसं तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक संघाला एक आयकॉन प्लेअर होता. कोल्हापूरचा केदार जाधव, नाशिकचा राहुल त्रिपाठी, पुण्याचा ऋतुराज गायकवाड, छत्रपती संभाजीनगरचा राजवर्धन हंगरगेकर, सोलापूरचा विकी ओस्तवाल आणि रत्नागिरी जेट्सचा अझीम काझी. काहींसाठी MPL एकदम चांगली गेली तर काहींच्या परफॉर्मन्सबद्दल न बोललेलंच बरं. हे आयकॉन प्लेयर्सबद्दल झालं. उदाहरण द्यायचं झालं तर राजवर्धन हंगरगेकर हा एक तरुण खेळाडू, छत्रपती संभाजी किंग्सचा आयकॉन प्लेअर, पण त्याला पहिली विकेट मिळवण्यासाठी कॅप्टन्सी सोडावी लागली आणि अखेरच्या साखळी सामन्यात त्याला विकेट मिळाली. तर राजवर्धन हंगरगेकर हा एक युवा खेळाडू आहे. अशी चर्चा होती की संघातील एक्सपिरियन्स खेळाडू जे आहेत त्यांच्याकडे कर्णधारपद देण्यात येईल, जसं की मुर्तझा ट्रंकवाला ज्यांनी अखेरच्या साखळी सामन्यात संघाचं नेतृत्व केलं आणि राजवर्धनची जी अनुभवाची कमतरता आहे ती एकंदरीतच त्याच्या कॅप्टन्सीमध्ये दिसून आली. त्यामुळे राजवर्धनसाठी ही MPL जरी चांगली गेली नसली तरी हा नक्कीच विश्वास आहे लोकांमध्ये की राजवर्धन येत्या IPLमध्ये किंवा येणाऱ्या काळात एकंदरीतच त्याचा खेळ एक नॉच वरती घेऊन जाईल. राहुल त्रिपाठीच्या बाबतीत बोलायचं झालं तर कधी कधी तो चालला, कधी कधी चालला नाही, पण एकंदरीतच त्यांनी टीमचं नेतृत्व चांगल्या प्रकारे केलं. तीच गोष्ट केदार जाधवची. कोल्हापूर टस्करचा संघ रॉयल चॅलेंजर्स बंगलोरसारखा त्याच्या IPL टीमसारखा टॉप हेवी आहे. केदार जाधव, अंकित बावणे, नौशाद शेख याच्यानंतर दादा फलंदाज कुठले नाही आहेत त्यांच्याकडे. ज्या दिवशी केदार चालला त्या दिवशी त्यांनी तुफान फटकेबाजी केली, पण ज्या दिवशी चालला नाही त्या दिवशी थोडंसं गणित हुकलं. फायनलमध्ये संघ पोचला, त्यामुळे त्याच्या कॅप्टन्सीलाही दाद द्यावीच लागेल. म्हणजे राजवर्धनची अनुभवाची कमतरता आणि केदारचा खंडीभर अनुभव याच्यातला फरक या दोघांमध्ये दिसून आला. त्यानंतर विकी ओस्तवाल. सोलापूरच्या संघाने अनुभवी सत्यजित बचावकडे संघाचं नेतृत्व दिलं आणि विकी ओस्तवालला गोलंदाजीचं जबाबदारी. विकी ओस्तवालनी सुरेख गोलंदाजी केली. सोलापूरच्या संघाचं फारसं काही जरी होऊ शकलं नसलं तरी विकीनी एकंदरीतच स्पर्धेमध्ये म्हणजे लेफ्ट आर्म स्पिनरनी जी गोष्ट संघासाठी आणायला हवी, जो मधल्या फेजमध्ये कंट्रोल लेफ्ट आर्म स्पिनर्स घेऊन येतात T20 गेममध्ये, तो कंट्रोल त्यांनी योग्य प्रकारे पुरवला. तसंच त्यांनी पॉवर प्लेमध्ये देखील चांगली गोलंदाजी केली. आता ऋतुराज गायकवाडकडे वळूयात. पहिल्याच सामन्यात त्यांनी तुफान फलंदाजी केली, म्हणजे तो इतर खेळाडूंपेक्षा एक दर्जा वरचा खेळाडू का आहे हे त्यांनी दाखवून दिलं. पण भारतीय कसोटी संघात आणि एकदिवसीय संघात वेस्ट इंडिज मालिकेसाठी निवड झाल्यावर त्याच्या संघाने योग्य तो निर्णय घेऊन त्याची आधीची इंजुरीची हिस्ट्री लक्षात घेऊन त्याला विश्रांती देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आपल्याला 3-4 सामन्यातच ऋतुराज बघायला मिळाला. त्यातही तो ओपनिंगला न येता 5 किंवा 6 नंबरवर फिनिशर म्हणून खेळला. ही एक वेगळी जबाबदारी त्यांनी निभावली. त्याच्या नेतृत्वाखाली संघ अत्यंत बॅलन्स्ड वाटला. पण ऋतुराजला कमी बघायला मिळालं ह्याची चाहत्यांना खंत लागून राहिली. पण पुढच्या येणाऱ्या हंगामामध्ये ऋतुराज आणखीन बघायला मिळेल अशी अपेक्षा चाहत्यांकडून नक्कीच असेल. आणि आता वळूयात अझीम काझीकडे, जो रत्नागिरी जेट्सचा कर्णधार आणि आयकॉन प्लेअर होता. म्हणजे बाकीचे जे 5 आयकॉन खेळाडू आहेत, राजवर्धन, विकी, अंकित, केदार, राहुल, हे सगळे किंवा ऋतुराज, हे सगळेजण कुठल्या ना कुठल्या लेवलवरती इंडिया इंटरनॅशनल आहेत. पण अझीमचं तसं नाही आहे. अझीम पूर्णतः वेगळा खेळाडू आहे. अत्यंत शांत, संयमी असा त्याचा स्वभाव आहे आणि त्यांनी तेच शांत आणि संयमी डोकं ठेवून संपूर्ण स्पर्धेत रत्नागिरी संघाचं नेतृत्व केलंय. कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही. प्रत्येक बदल बॉलिंगमधला असो, बॅटिंगमधला असो, अत्यंत कॅल्क्युलेटेड आणि त्यामुळे सबंध स्पर्धेत रत्नागिरीचा संघ तुफान वाटलाय, अत्यंत कमाल वाटलाय रत्नागिरीचा संघ. रत्नागिरी संघाबद्दल बोलतोच आहोत तर एकंदरीतच त्यांनी या स्पर्धेमध्ये काय कामगिरी केली त्याबद्दल बोलणं गरजेचंच आहे. जर तुम्ही आकडेवारी बघितली, ऑरेंज कॅपच्या यादीत त्यांचे 2च खेळाडू आहेत, तेही पहिल्या 15मध्ये, धीरज फटांगरे आणि प्रीतम पाटील. त्या दोघांच्याही फार धावा आहेत असं नाही, 150च्या धावा आहेत दोघांच्याही.
पण मग असं असताना, आणि हो हे लक्षात घ्या की ऑरेंज कॅप ज्याच्याकडे आहे तो अंकित बावणे 350 धावांच्या पुढे आहे, म्हणजे 200 धावांचा फरक आहे. आता अर्थात अंकित बावणे आणि केदार जाधव ह्या दोन्ही कोल्हापूरच्या फलंदाजांमध्ये जवळपास 150 धावांचं अंतर आहे, ही गोष्ट वेगळी. पण असं असून देखील की तुमच्या टॉप 15मध्ये फक्त 2च फलंदाज आहेत, पण असं असून देखील रत्नागिरीच्या टीमनी टीम म्हणून कामगिरी केल्यामुळे ते अत्यंत सफाईदारपणे खेळ करत अंतिम सामन्यात पोहोचले. तसंच तीच गोष्ट त्यांच्या बॉलिंगची पण आहे. प्रदीप दाढे आणि विजय पावले हे दोघं टॉप 5 मध्ये आहेत. हे मी सांगतोय आकडेवारी अंतिम सामना जो झालाच नाही ना त्या दिवशीच्या आकडेवारीनंतर, म्हणजे शुक्रवारी जे 16 षटकं झाली त्यात प्रदीप दाढेंनी 3 विकेट घेतल्या. त्या विकेट्स काउंट करून पर्पल कॅपच्या शर्यतीमध्ये प्रदीप दाढे पहिल्या 5 मध्ये येतो. ह्या स्पर्धेनंतर विजय पावलेबद्दल किती बोलावं आणि किती नाही असं संबंध महाराष्ट्राला झालंय. पण स्पर्धा सुरू होण्याआधी CCBK जाऊन विजय पावले बरोबर गप्पा मारून आलेत. तो एपिसोड तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला विजय पावलेबद्दल खूप काही माहिती मिळेल. इतकंच काय तर त्याच एपिसोडवरनं प्रेरणा घेऊन काही लोकांनी आणखीनही एपिसोड केलेत, हरकत नाही. पण विजय पावलेबद्दल मी इतर संघातल्या खेळाडूंशी बोललो आणि महाराष्ट्रासारखंच खेळाडूंनी देखील विजय पावलेच्या स्किलची, त्याच्या कामगिरीची योग्य दाद घेतली आहे. प्रत्येक जण त्याच्याबद्दल बोलतोय. म्हणजे संघातले अनुभवी खेळाडू देखील त्याच्या गोलंदाजीबद्दल असं म्हटलेत की तो ज्या प्रकारे गोलंदाजी करतो ती आम्हालाही कधी कधी कळली नाही. त्यांनी मोक्याच्या क्षणी विकेट घेतल्यात तरी त्याची फलंदाजी आपल्याला काही बघायला मिळाली नाही, हे मात्र थोडंसं मला खंत वाटते, कारण तो खूप उत्तम फलंदाज आहे असं त्यांनी आपल्या एपिसोडमध्ये सांगितलंय. पुढच्या वर्षी त्याची बॅटिंग पण आपल्याला बघायला मिळेल अशी मला आशा आहे. तर या स्पर्धेचा माझ्या दृष्टीने जर कोणी MVP असेल तर त्यात विजय पावलेचं नाव खूप वरती आहे. तीच गोष्ट रत्नागिरीच्या बॉलिंगची. त्यांच्याकडे प्रदीप दाढे, निकित धुमाळ, दिव्यांग हिंगणेकर असे महाराष्ट्राकडून रणजी खेळलेले खेळाडू आहेत आणि प्रत्येक खेळाडूंनी योग्य वेळ येताच त्यांचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. म्हणजे एक फायनलचा जर फक्त विचार केला तर सबंध बॉलिंग युनिट जर क्लिक होणं काय असेल ना तर ते रत्नागिरीचं झालं. प्रदीप दाढेने 3 विकेट घेतल्या, निकित धुमाळनी 2 विकेट घेतल्या, दिव्यांग हिंगणेकरनी सुरुवातीला चांगली गोलंदाजी केली. हाच दिव्यांग हिंगणेकर लोअर ऑर्डरचा बॅट्समन पण असून त्यांनी एक हाती सामनाही जिंकून दिलेला आहे, तेही त्याच्या फलंदाजीवर. हा असा रत्नागिरीचा संघ एकंदरीत स्पर्धेतच अत्यंत राऊंडेड किंवा परिपूर्ण असा जो मराठी शब्द आहे असा परिपूर्ण संघ वाटला. आपण विजय पावलेबद्दल मोठ्या प्रमाणावर बोललो, पण विजय हा काही एकमेव उभरता खेळाडू नाहीये जो MPL ने महाराष्ट्राला दिलाय. अर्शिन कुलकर्णी हे नाव तुमच्या लक्षात असेलच, ते मी पुन्हा पुन्हा सांगतोय. अर्शिन कुलकर्णी मूळचा सोलापूरचा आणि आता पुण्यातून क्रिकेट खेळणारा, आणि याच पुण्याविरुद्ध त्यांनी त्याच्या बॅटिंगचा तडाखा पुण्याच्या टीमला दिला. त्यांनी MPL मधलं दुसरं शतक झळकावलं. पुण्याविरुद्ध 117 धावांची कमाल फलंदाजीची इनिंग त्यांनी केली आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात 13 टोलेजंग सिक्सेस होत्या.
म्हणजे स्टँडमध्ये दूर दूर जाऊन बॉल पडत होता, इतकं की पुण्याला खूप मोठ्या संख्येने सपोर्ट करायला आलेलं पब्लिक त्याची बॅटिंग बघून वेडं झालं. पण हा अर्शिन नुसताच फलंदाज नाहीये, तर तो एक चांगला मध्यमगती गोलंदाज देखील आहे. इतकं की त्यांनी पुण्याविरुद्धच अखेरच्या षटकात 6 धावा डिफेंड केल्यात. म्हणजे सेंचुरी तर केलीच, पण 6 धावा डिफेंड केल्या. त्या सामन्यात 4 बळी घेतले. अर्थात त्या सामन्यानंतरची रिॲक्शन आहे ती तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळेलच. पण पुण्याविरुद्धचा तो सामना हा त्याचा MPL मधला शेवटचा सामना ठरला. का तर त्याला नॅशनल क्रिकेट अकॅडमी बंगलोरला कॅम्पसाठी पाचारण करण्यात आलं होतं. यावरून तुम्हाला कल्पना करता येईल की तो कुठल्या दर्जाचा खेळाडू आहे. तसंच आम्हाला काही खेळाडूंनी सांगितलं होतं की सचिन धस हा देखील एक खेळाडू आहे, त्याची आपल्याला खेळी फारशी बघता आली नाही. होपफुली पुढच्या MPLमध्ये तो आपल्याला नक्की दिसेल. त्यानंतर एक खेळाडू आहे तो म्हणजे श्रेयस चव्हाण, कोल्हापूरचा युवा लेग स्पिनर आहे. म्हणजे MPLमध्ये झालं काय की प्रशांत सोळंकी हा मुंबईहून महाराष्ट्रामध्ये आला, नाशिकच्या टीममध्ये आला. त्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रात जो लेग स्पिनरचा दुष्काळ आहे तो संपेल असं वाटलं आणि आता प्रशांत सोळंकीच्या जागेला किंवा त्याच्या स्पॉटला चांगले समर्थ पर्याय देखील MPLच्या रूपाने सापडलेले आहेत. म्हणजे 3 जर लेग स्पिनर्स बघितले तर प्रशांत सोळंकी, श्रेयस चव्हाण आणि सुनील यादव सोलापूरचा लेग स्पिनर होते. हे तिघांनी एकंदरीतच सुंदर गोलंदाजी केली आहे. त्यातल्या त्यात श्रेयस का उठून दिसतो, कारण की त्याचं वय, तो या तिघांमध्येही सगळ्यात लहान आहे आणि त्यांनी भल्या भल्यांची भंबेरी उडवली आहे. असा हा श्रेयस चव्हाणकडेही तुम्ही लक्ष ठेवा. तर हे झाले MPLमधले उभरते खेळाडू. आता ह्या MPLकडे एकंदरीतच स्वरूपात बघूयात. तर MPLची असेसमेंट करायची झाली तर ती थोडक्यात अत्यंत चांगली अशी करता येईल. ऑब्जेक्टिव्हली बघायला गेलं तर पाऊस लांबल्यामुळे स्पर्धा सुरळीत पार पडली, अर्थात फायनलचा अपवाद वगळता. स्पर्धा इतक्या कमी वेळात ऑर्गनाईज करून देखील ती इतक्या चांगल्या पद्धतीने पार पाडली. खेळाडूंना चांगलं प्लॅटफॉर्म मिळाला आणि त्याचं त्यांनी सोनं केलं. अर्थात आता महाराष्ट्र डोमेस्टिक क्रिकेटमध्ये दादा संघ बनण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींवरती काम करावं लागेल. उदाहरणार्थ फिल्डिंग स्टँडर्ड्स इम्प्रूव्ह करावे लागतील. पण एकंदरीत ज्या प्रकारची बॅटिंग बघायला मिळाली, ज्या प्रकारची गोलंदाजी बघायला मिळाली, ते बघून T20मध्ये महाराष्ट्राला MPLचा म्हणजे सय्यद मुश्ताक अली असेल किंवा त्यापुढे जाऊन विजय हजारे असेल, त्यामध्ये महाराष्ट्राला MPLचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकेल. अर्थातच हे स्पर्धेचं पहिलं वर्ष आहे, म्हणजे पुण्याने सुरू केल्यानंतर स्पर्धेचं पहिलं वर्ष आहे, त्यामुळे स्पर्धेला एवढ्यातच जज करणं योग्य ठरणार नाही. पण आम्ही ज्या काही एक्सपर्टशी बोललो किंवा एकंदरीतच लोकांशी बोललो त्याचं सगळ्यांचं मत हे आहे की स्पर्धा चांगलीच झाली आणि त्यात कुठलंही दुमत नाही. MPL बद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला आत्तापर्यंत कळवत आलातच, पण अजूनही तुमचे जर काही फीडबॅक असतील, तुम्हाला असं वाटत असेल की MCAला काही सूचना कराव्यात, तर आम्ही नुकताच MCAचे अध्यक्ष रोहित पवार यांच्याबरोबर देखील एपिसोड केला आहे. आम्ही याचा प्रयत्न करू की तुमचा फीडबॅक MCAपर्यंत कसा पोहोचवता येईल. तोपर्यंत तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.